नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर हा जो व्लॉग आहे तो मी दसऱ्याच्या दिवशी केला होता, पण त्याला व्हॉइस ओव्हर करायचं राहिलं होतं. आजकाल असंच होतं, वेळ हा मिळतच नाही आणि साधारण मला आता 1.25 महिना झालेला आहे. तर म्हटलं थोडंसं जे नॉर्मल लाईफ आहे ना ते चालू करावं. तर असं बऱ्याचशा वेळेस होतं, थोडासा त्रास होतो आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी झाल्या तर डिलिव्हरी दरम्यान, त्यामुळे तो त्रास होतो आहे. आणि आज मी पूजा म्हणजे जी आपली करतो ना गाड्यांची वगैरे, त्याला मी खाली गेली नव्हती, कारण बाळाजवळ थांबले होते. नाही तर दरवेळेस असं सण असला ना की मला फारच या सगळ्या गोष्टी करायची आवड असते, म्हणजे डेकोरेशन म्हणा, रांगोळी म्हणा, पूजा म्हणा. पण आज असं काही केलं नाही, अगदी साधीच नवन्याचे बुक्स वगैरे होते, यांचे लॅपटॉप वगैरे आणि घरातल्या काही गोष्टी, यांची पूजा मांडली यांनीच आणि नवन्यानी आणि यांनी पूजा केली. त्यानंतर खाली गेले आणि गाड्यांच्या पूजा वगैरे करून आले. तिघंजणं जाऊन, मम्मी, नवन्या आणि हे मी आणि बाळ घरातच होतो. आणि सध्या ना मला माझे जुने दिवस खूप म्हणजे खूप आठवतात, मी त्यांना खूप मिस करते. प्रेग्नन्सीची देखील नाही, मी आधी प्रेग्नंट होण्याआधीचे जे दिवस होते ना ते मला खूप आठवत होते. आणि मी असं इमॅजिन करत होते की मी आत्ता काय केलं असतं बाबा तेव्हा असं वगैरे. आणि मला असं झालं केव्हा माझी लाईफ पुन्हा बॅक टू नॉर्मल होणार आहे माहीत नाही. पण चला, हे जे दिवस आहे हेही एन्जॉय केले पाहिजे, कारण पुन्हा हे दिवसही भेटणार नाही आहे. कारण जेव्हा जे जे दिवस असतात ते त्या त्या वेळेतच खरं तर एन्जॉय करणं महत्त्वाचं असतं. तर असंच काहीसं चालू होतं, पण आपलं स्वभाव असतो, आपल्याला जे होऊन गेलं ना तेच जास्ती आठवतं. कारण सध्या माझी एवढी चिडचिडही होते, काही गोष्टीही नाही सहन होते, दुखणं, त्यानंतर बाळ, हे सगळ्या गोष्टी फार अवघड आहेत. त्यातल्या त्यात आई म्हणजे सासूबाई आहेत ते, त्यामुळं खरं खूप खूप मला हेल्प होते. त्या आईपेक्षाही जास्ती गोष्टी करत आहेत. माझ्या मम्मीलाही एवढ्या गोष्टी जमणार नाही, एवढा मला खरं तर त्यांचा आधार होतो. मम्मी म्हणजे सासूबाई गेल्यानंतर खरी माझी मज्जा येणार आहे आणि त्यानंतर माझी मम्मी जाईल जेव्हा मी एकटी असेल तेव्हा तर फारच मज्जा येणार आहेत. चालायचंच, ह्याही गोष्टी आहेत. तर म्हटलं आज दसरा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे ते करून घ्यावं, म्हणजे बाळाचे कान टोचून घ्यावेत. अगदी छान असा मुहूर्त देखील आहे, तर त्यासाठीच बाहेर जायचं होतं आणि नवन्यालाही दवाखान्यात घेऊन जायचं होतं, कारण तिला ना खूपच सर्दी खोकला आहे, तो काही बराच होत नाही आहे. त्यामुळे तर जाताना आधी हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यानंतर बाळाचे कान टोचायला गेलो. मी कान टोचताना अजिबात तिथे उभी राहिली नाही, कारण मला ते ना बघवतच नाही जे बाळ रडतं ना, स्वतःचं जेव्हा बाळ असं एकदम खूप असं याच्याने रडतं ना तर आपल्याला सहन होत नाही. मी बाजूला होते, यांनी हा व्हिडिओ काढला. तर मम्मी होत्या तिथे आणि नवन्या देखील होती. तर ती छान बाळाला नादी लावते, खूप जीव लावते. हे बघून खरंच बरं वाटतं. जो डिसिजन घेतला तो खरंच अगदी बरोबर होता असं वाटतं.
तर बाळाचे कान वगैरे टोचले, प्रचंड रडत होती ती प्रचंड. आणि असं म्हणतात की जेवढ्या लवकर कान टोचत तेवढ्या लवकर बरे होतात. सासूबाई म्हटले नाही आत्ताच टोचून घे, म्हणून मग गेलो होतो. म्हटलं छान मुहूर्त देखील आहे दसऱ्याच्या दिवशी. मग ते बाळाही केल्या जे तार असतात त्या, कारण पप्पांनी वगैरे पैसे दिले होते, मग ते करून घेतलं. आणि त्यानंतर ना तिला छोटे साईजचे पैंजण घ्यायचे होते मला. आम्ही पैंजणही घेतले पण तेही थोडेसे मोठेच मिळाले, म्हणजे अगदी छोटी साईज नाही मिळाली, तर ते तिला आत्ता बसणार नाही आहे. तर घालू तर मम्मी म्हटलं की एक काम कर, अजून महिन्याभराने घाल, त्याचे ते कड्या काढून घालावे लागेल. त्यानंतर मग आम्ही गेलो होते म्हणजे पोटपूजा करायला आणि मी डिलिव्हरीनंतर पहिल्यांदाच खायला गेली होती. आधी असं होतं खाऊ की नको, पण मम्मी बोलल्या ठीक आहे खात काही नाही होणार. तर मी डोसा घेतला होता, मसाला डोसा, म्हटलं जास्त तेलकट वगैरे नको खायला. आणि मम्मीनी आणि यांनी वडा सांबार आणि पाव असं असतं कॉम्बिनेशन, ते घेतलं होतं. नवान्याने आधी माझ्यातलं थोडं खाल्लं आणि त्यानंतर तिच्या पप्पांच्या ह्याच्यावरच <laughs> तिने पोट भरवलं. त्यानंतर आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं, काही थोडाफार किराणा घ्यायचा होता. तर आज म्हटलं चला सव्वा महिना होऊन गेला, 2-3 दिवस झाले, तर थोडंसं ना फिरणं वगैरे चालू करूयात, कारण मी घरात बसणारी व्यक्ती नाही आहे. मला फिरायला खरेदी करायला प्रचंड आवडतं. तर ते केलं खरेदी आणि त्यानंतर घरी जायला निघालो. तर घरी जाताना अगदी असं सकाळी उन्हाचं वातावरण होतं, पण घरी जाताना ना खरं पाऊस चालू झाला आणि असं वाटलं होतं की खूप येईल, कारण तेव्हा ना खूप पाऊस येत होता, पण एवढा काही पाऊस आला नाही. अगदी आम्ही घरी पोहोचेपर्यंतच पाऊस होता, त्यानंतर पाऊसही गायब झाला. तर असा मस्त असा दसऱ्याचा दिवस घालवला. पूजा वगैरे नाही केली, पण या गोष्टी छान अशा एन्जॉय केल्या.